कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कार्यक्रम आज ठाण्यामध्ये होतो आहे. कार्यक्रमाच्या संकल्पनेबद्दल काय सांगाल आणि आपण देखील उपस्थित होतात, सगळे लोककलावंत होते, काय वाटतं?
श्रमिकांचा लोककला महोत्सव या संकल्पनेतून ठाण्याला हा कार्यक्रम आपण महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे आयोजित केला आहे. संकल्पना स्पष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये नैसर्गिकरित्या लोककला, लोकवाद्य ज्या पद्धतीचं काम ज्या व्यक्ती करतात त्यातनं निर्माण होणाऱ्या कामाच्या जागेवरनं निर्माण होणारे स्वर, धून या आधारावर एक लोककला विकसित होत गेली. एका रोजगारावरनं सुद्धा लोककला विकसित होत गेल्या आणि मग त्या सगळ्या माझ्या श्रमिकांच्या लोककलांना, आणि महाराष्ट्रात त्याची परंपरा खूप मोठी आहे, संपन्न आहे, एकत्रितरित्या महाराष्ट्रासमोर आणणं या भावनेने विभागाकडून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि आपण बघाल या ठिकाणी दळणावर दळणारी माझी माय, त्यातनं निघणारा घर्षणाच्या धुनीतून ती ओवी गाते, ती आमची एक लोककला आहे. त्या ठिकाणी आदिवासी बांधव माझा आपण दिवसभर केलेल्या मेहनतीने थकल्यानंतर स्वतःच्या मनोरंजनासाठी त्याने उभा केलेला तारपा नृत्य ही आमची लोककला आहे. विठ्ठलाच्या भेटीला जाताना माझा वारकरी स्वतः चालत असताना सुद्धा थकवा तर त्याला येतच नाही, पण स्वतःबरोबर विठ्ठलाचं नाव घेताना सर्वसमावेशकता आणण्यासाठी जे वारकरी करतो ती आमची लोककला आहे. अगदी कोळी बांधव, आगरी बांधवांपासून आता रेल्वेच्या इंजिनावर जो माझा श्रमिक जातोय कामाला व येतोय, त्या पट्टीच्या आवाजातून येणाऱ्या रेल्वेच्या इंजिनातून तो काही ना काही संगीत, नृत्य निर्माण करतोय. अशा विविध कलांचा एकत्रितपणे हा महोत्सव या ठिकाणी होतो, याचा मला खूप आनंद आहे. आमचे नेते या ठिकाणी मस्के साहेब, वाघुले, लेले ही आमची सगळीच मंडळी या कार्यक्रमात आली आणि हा कार्यक्रम संपन्न झाला, याचा मला आनंद आहे.
सर, पुढच्या काही वर्षामध्ये देशाचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला जातो. हिंदू आणि मुस्लिम हे दोन तुकडे मोदी आणि शहा करणार आहेत, त्यांचे त्याच प्रकारचे देशाला जाळून टाकण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत, असा आरोप रोखठोक म्हणून sanjay raut यांनी केलेला आहे. थेट narendra modi आणि amit shah यांच्यावर त्यांनी आज हे केले.
खरं तर sanjay raut यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया द्यावी का या स्तरावरची वक्तव्य sanjay raut यांचे नसतात.
ज्यांच्या मेंदूचेच दोन भाग झालेले आहेत आणि ते दोन्ही भाग एकाच ठिकाणी वाहत आहेत, ती म्हणजे मला सत्तेची भूक आहे, या पद्धतीने काम करणारे sanjay raut आहेत. होय, दोन तुकडे जरूर आहेत. amit shah, narendra modi, Bhajap, NDA, महाराष्ट्रात देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा ही सगळी मंडळी, आणि ते दोन विभाग एवढेच आहे, राष्ट्रीय आणि अराष्ट्रीय. जो राष्ट्रीय भावनेने काम करतो त्यांच्यावर आम्ही आहोत. जे अराष्ट्रीय भावनेच्या मतांना पाणी घालतात ते कोणाकडे आहेत याचं उत्तर sanjay raut यांनी द्यावं.
औरंगजेबच्या कबरीवरून आता संसदेत जो नरेश म्हस्के यांनी खासदार म्हणून आवाज उचलला, त्या संदर्भात आता बजरंग दलासह हिंदू संघटना एकवटलेल्या आहेत आणि कबर नष्ट करण्यासाठी आता महाराष्ट्र सरकार काय प्रयत्न करणार आहे आणि
आणि
स्वतः म्हस्केच बोलतील.
एकंदरीत त्यावरती आता
उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन त्यांनी छेडलेलं आहे की कबर महाराष्ट्रातून हटवा, नाहीतर कार सेवा आम्ही सुरू करू, असं देखील ते म्हणतात.
मला वाटतं या विषयावर माननीय म्हस्केजी स्वतः इथे आहेत आणि सगळ्यांच्या भावना आहेत त्याच आमच्या भावना आहेत.
आता शेतकऱ्यांचा प्रश्न राहिले बाजूला, या कबरीलाच घेऊन आता तुम्ही बोलत आहेत असं राऊतांचं म्हणणं आहे.
आणि अन्य कुठलाही प्रश्न नाही. राऊतांच्या डोक्यामध्ये भुसा भरलाय. या ठिकाणी कुठलीही अन्य कामाची माझ्या भगिनींना दिली जाणारी त्यांच्या अधिकाराची मदत यात कोई कमी नाही.